नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. तर आज आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. तर आज कोजागिरी पौर्णिमेला आपण अनेक उपाय आणि सेवा या करत असतो. अतिशय महत्त्वाचा आणि मोठा हा दिवस असतो. तर कोजागिरी पौर्णिमेलाच आपण शरद पौर्णिमा असे देखील म्हणत असतो. प्रत्येक महिला या दिवशी अनेक सेवा आणि उपाय करत असतात. त्यासोबतच प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते, पण कोजागिरी पौर्णिमा ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी पौर्णिमा मानली जाते. या दिवशी ज्या काही तुम्ही सेवा पूजा भक्तिभावाने करता तर त्याचं पुण्यफळ आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळत असते. तर या दिवशी रात्री बाराला आपल्याला पूजा करायची असते, माता लक्ष्मीची पूजा करायची असते, भगवान इंद्र, कुबेर आणि चंद्राची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. तर आज कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला घरामध्ये माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहे, त्यासोबतच हवन देखील करायचे आहे. आणि ज्या घरामध्ये या सेवा होतात तेथे अखंड वास लक्ष्मी वास करते. तर कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पौर्णिमा तिथी ही सोमवारी म्हणजेच आज बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी लागले आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. तर हिंदू धर्मामध्ये उदय तिथीला महत्त्व असते, त्यामुळे आपण ज्या काही सेवा आणि उपाय आहेत जे काही आपल्याला करायचे आहे तर ते आपल्याला पौर्णिमा कालावधीच करायचे आहे. तसेच सत्यनारायण हे तुम्ही आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचे आहे. तर आठ वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. ज्यांना बारा पौ पौर्णिमेचं सत्यनारायण करणं होत नाही तर त्यांनी आवर्जून या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सत्यनारायण हे करावे. खूप मोठा दिवस आहे आणि या दिवशी ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात, सक्रिय झालेल्या असतात आणि त्याचा फायदा आपण सर्वांनीच घेतला पाहिजे. तर हा दिवस खूप मोठा मानला जातो. तर या नवरात्रीच्या काळामध्ये जर तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल, विटाळ असेल आणि तुमच्याकडनं कोणतीच सेवा झाली नसेल, तुमच्याकडनं कन्यापूजन झाले नसेल किंवा हवन देखील झालं नसेल, देवीची ओटी भरणं शक्य झालं नसेल, दुर्गा सप्तशतीचा एकही पाठ करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी बारा वाजेपर्यंत तुम्ही या सर्व सेवा करू शकता. ज्यांना नवरात्रीमध्ये काहीच करणं शक्य झालं नाही तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जितक्या सेवा करणं शक्य होतील तितक्या तुम्ही करू शकता. जितकं फळ आपल्याला नवरात्रीमध्ये मिळेल तर तितकंच फळ आपल्याला आजच्या दिवशी केलेल्या सेवेचं मिळेल. तर या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला आहे आणि या दिवशी रात्री बाराला आपल्याला चंद्र, भगवान चंद्र, कुबेर आणि भगवान इंद्र, माता लक्ष्मी यांची पूजा करायची असते. इंद्रदेव हे देवांचेही देव देवांचेही राजा आहेत आणि ते पृथ्वीवर येतात आणि ते म्हणतात की को को जागरती म्हणजेच कोण जागरती, कोण जागे आहेत आणि जे जागे असतात तर त्यांच्यावर त्यांची अखंड कृपा असते. तसेच दिवसभर आपण काय करावे तर घर स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारची कटकट होणार नाही, भांडण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्याला हवन करायचं आहे तर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यावरती आपल्याला दूध आणि पाण्याने अभिषेक करून श्री सुक्तम म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करून देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर माता लक्ष्मीला अत्तर, लाल फुलं, ज्या गोष्टी माता लक्ष्मीला आवडतात तर त्या अर्पण करायच्या आहे. आणि त्याहीपेक्षा माता लक्ष्मीला काय आवडतं तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा आवडते. तर तुम्ही भगवान विष्णूंच्या देखील सेवा या दिवशी करायची आहे. विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर बघा, माता लक्ष्मी ही चंचल असते आणि तिला स्थिर करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. तसेच हवन करायचं आहे आणि हवन हे संध्याकाळी करायचं आहे. तर ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये करत असतो तर त्याप्रमाणेच आपल्याला देवघरासमोर बसून हवन हे करायचं आहे. दूध, साखर, तांदूळ याचा नैवेद्य करायचा आहे आणि त्याचा स्वाहाकार आपल्याला करायचा असतो. स्वाहाकार करताना तुम्ही श्री सुक्तम पठण करू शकता, नवार्ण मंत्र पठण करू शकता किंवा सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करू शकता किंवा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र पठण करून देखील तुम्ही स्वाहाकार करू शकता. त्यासोबतच लक्ष्मी गायत्री मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करून देखील तुम्ही स्वाहाकार करू शकता. तर ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तसेच या पौर्णिमेला चंद्राचीही पूजा करायची आहे. तर खूप खूप प्रभावी सेवा आहे. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्यांची देखील सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. माता लक्ष्मीच्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. मास मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवा करू नका. माता लक्ष्मीला दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर अशा माता लक्ष्मीला आवड ज्या गोष्टी आवडतात तर त्या आपल्याला या दिवशी करायच्या असतात. आणि दूध हे संध्याकाळी चंद्राच्या प्रकाशामध्ये बारा वाजता ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला माता लक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही खायचं आहे. त्यासोबतच कमलगट्ट्याचे तुम्ही पाच, सात किंवा नऊ किंवा अकरा मणी घ्यायचे आहे आणि ते आपल्याला तुपामध्ये भिजत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करून ते त्या म मण्यांचा देखील आपल्याला हवनामध्ये स्वाहाकार करायचा आहे. खूप महत्त्वाची सेवा आहे. तर आवर्जून तुम्ही या सेवा करून बघा. माता लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये वास करेल आणि तुमच्या घरामधील ज्या काही अडचणी, संकट असतील तर ते दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.